प्रश्न पहिला, जगातील सर्वाधिक भ्रष्टाचार कोणत्या देशात आहे? ऑप्शन आहेत A Cyprus, B Cuba, C Somalia, D Italy. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जगातील सर्वाधिक भ्रष्टाचार हा सोमालिया या देशात आहे. प्रश्न दुसरा, संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम कोठे आहे? ऑप्शन आहेत ए शेगाव येथे, बी मोझरी येथे, सी पवनार येथे, डी नागपूर येथे. या प्रश्नाचे जर उत्तर तुम्हाला येत असेल मित्रांनो तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम हा मोझरी येथे आहे. प्रश्न तिसरा, भारताचे राष्ट्रीय पेय कोणते आहे? ऑप्शन आहेत ए कॉफी, बी चहा, सी उसाचा रस, डी लिंबू पाणी. या पण प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असेल मित्रांनो तर कमेंटमध्ये टाईप करा. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी चहा. चहा हा भारताचे राष्ट्रीय पेय आहे. प्रश्न चौथा, कोणत्या देशाला मिनी पंजाब म्हणून ओळखले जाते? ऑप्शन आहेत A Dubai, B Canada, C France, D Japan. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे option number B Canada. Canada या देशाला मिनी पंजाब म्हणून ओळखले जाते. प्रश्न पाचवा, कोणते झाड सर्वात जास्त ऑक्सिजन देते? ऑप्शन आहेत ए पिंपळ, बी कडुलिंब, सी आंब्याचे झाड, डी वडाचे झाड. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर डी वडाचे झाड. वडाचे झाड हे सर्वात जास्त ऑक्सिजन देते. प्रश्न सहावा, भारतातील सर्वात स्वच्छ शहर कोणते आहे? ऑप्शन आहेत A Surat, B Indore, C Mumbai, D Lucknow. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी इंदोर. इंदोर हे शहर भारतातील सर्वात स्वच्छ शहर आहे. प्रश्न सातवा, जगातील सर्वात लहान फूल कोणते आहे? ऑप्शन आहेत ए रेफ्लेशिया, बी कमळ, सी गुलाब, डी उल्फिया. या पण प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी उल्फिया. उल्फिया हे फूल जगातील सर्वात लहान फूल आहे. ते अंदाजे तांदळाच्या दाण्या एवढे आहे आणि ते तलावाच्या पृष्ठभागावर तरंगते. प्रश्न आठवा, गर्भाशयामध्ये तयार होणारा पहिला अवयव कोणता आहे? ऑप्शन आहेत ए मेंदू, बी फुफ्फुस, सी हृदय, डी डोळे. या पण प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर सी हृदय. गर्भाशयामध्ये तयार होणारा पहिला अवयव हा हृदय आहे. प्रश्न नववा, निळ्या रंगाची अंडी देणारी कोंबडी कोणत्या देशात आढळते? ऑप्शन आहेत A Chile, B Nigeria, C Egypt, D America. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे option number A Chile. Chile या देशात निळ्या रंगाची अंडी देणारी कोंबडी आढळते. प्रश्न दहावा, भारतात सर्वात जास्त कॉफी कुठे पिकते? ऑप्शन आहेत A Karnataka, B Assam, C Kerala, D Punjab. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए कर्नाटक. प्रश्न अकरावा, कोणता पक्षी आहे जो हात लावताच मरून जातो? ऑप्शन आहेत ए कोकिळा, बी टिटोनी, सी हंस, डी किवी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी टिटोनी. प्रश्न बारावा, परीक्षा सुरू करणारा जगातील पहिला देश कोणता आहे? ऑप्शन आहेत ए अमेरिका, बी चीन, सी फ्रान्स, डी इटली. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी चीन. प्रश्न तेरावा, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? ऑप्शन आहेत A London, B Toronto, C Geneva, D Paris. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी जिनिव्हा येथे जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय आहे. प्रश्न चौदावा, कोणते व्हिटॅमिन जखम बरे करण्यास मदत करते? ऑप्शन आहेत A vitamin C, option B vitamin A, option C vitamin B, option D vitamin D.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे option number A vitamin C. प्रश्न पंधरावा, महाराष्ट्रातील व भारतातील पहिल्या महिला डॉक्टर कोणत्या आहे? ऑप्शन आहेत A Savitribai Phule, B Anandibai Joshi, C Kalpana Chawla, D यापैकी नाही. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी आनंदीबाई जोशी. या महाराष्ट्रातील व भारतातील पहिल्या महिला डॉक्टर आहेत. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.